मच्छिमार अध्यक्ष आज ही परिस्थिती अशी झाली आहे की आम्ही हुसेन बागवाडीमध्ये सर्वे नंबर एकोणतीस तीस पूर्ण हुसेन बागवाडी आहे सर्वे नंबर एकोणतीस तीस आणि ह्या सर्वे नंबर एकोणतीस तीस मध्ये आम्ही मच्छीमार बांधव आज कित्येक वर्षापासून वर्षानुवर्षे राहत असून आज घराभोवती जमीन नाही ह्या कारणानुसार हे सगळं चाललेलं आहे नाटक पण घराभोवती जरी जमीन आमच्या मालकीची जरी नसली तरी आम्ही कायद्याने हक्काने वापरतो आहे आणि जर मच्छीमारांना विस्तारित करण्याचा जर प्रयत्न केला ना तर सरकारला नाही आदळलं होतं तर ह्या नावाचं मच्छीमार कसे नाही म्हणून समजा तुम्ही माझं नाव गोकुळदास विठोबा मोठे पण स्थलांतरित करू देणार नाही आणि स्थलांतरित होणार नाही आणि स्थलांतरित जर केलं जिथे डोंगरावर केलं तर डोंगरावरती खाडी घेऊन येणार त्यांच्याकडून ही माझी आज थांब भूमिका आहे आणि अरुंदच्या पूर्ण मच्छीमार किनारपट्टीवर स्थलांतर होऊ देणार नाही आणि आता यापुढे जमिनी विकूक देणार नाही हे जमीन आम्हालाच मिळाले पाहिजे सरकारने आज मत्स्य उद्योग मंत्री राणेसाहेब आता जिथे असतील तिथे द्यायच्या मच्छीमारांना त्यांनी ताबडतोब भेट द्यावी असं माझं म्हणणं आहे प्रत्येक वेळी आज मच्छीमारावर अन्याय होतो आहे मागच्या वेळी जेटी प्रकरणात अन्याय झाला आहे हे सगळी नाटकं करता सत्ता मिळाली की आपले स्वतःचे पैसे घरं भरतायत लोकांना जनतेला जनतेची यांच्यात काहीच काळजी नाही समाज मेला तरी चालेल खाडीत समुद्रात माझं हे ठाम भूमिका आहे मी, मी यापुढे किनारपट्टीच्या मच्छीमारांच्या वस्तीतल्या जमिनी टिकू देणार नाही हे कायद्याने तिथले मच्छीमारांना त्या जमिनीचा अधिकार मिळाला पाहिजे आणि नितेश साहेबांनी म्हणजे मच्छी मंत्री तातडीने जिथे असतील दिल्लीला असतील तरी आरंद्याला त्यांनी भेट द्यावी ताबडतोब ह्या हे वार्ताहरांच्या बातमी ऐकून 何点